पूजा उद्या आहे. सर्व शेतकरी बंधूंनो, सगळ्यात अडचणीमध्ये कोणता उद्योग असाल तर शेती आहे. मी गेल्या 3 वर्षापासून अकोला येथे आहो. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या शिवार फेरीमध्ये फिरत असताना शेतकऱ्यांना ते त्यांच्या एरियामध्ये, अकोला जिल्ह्यामध्येच काही ज्ञान देतात. मी गेलो त्यांच्यासोबत. ते पाहिल्यानंतर माझ्या मनात अशी इच्छा झाली आणि विशेष म्हणजे मी आणि डॉक्टर देशमुख त्यांना उचेगावबद्दल प्रेम असल्यामुळं आमची दोघांची चर्चा झाली आणि 10 मिनिटात ते म्हणले, सर, हे जे मला बोलून राहिले हे माझ्या उचेगावच्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा. शेतकरी आज सर्व अडचणीमध्ये आहे. निसर्गाचा प्रकोप झाला, 4 क्विंटल 5 क्विंटल सोयाबीनचा अवरेज आला, उभ्या तुरी उधळून राहिल्या. याच्यामागे कारण काय? आणि उत्पादनात वाढ होतच नाही, खर्च वाढून राहिला. 1100 रुपयाचं खत 1500 झालं, 1500चं 1800 रुपये झालं आणि आपण ते लाईन लावून ते रासायनिक खत घेण्याची लाईन लागते, युरिया भेटत नाही म्हणून आपण रडतो. हे सगळं चुकीचं होऊन राहिलं, हे मला जाणीव झाली आणि मी चर्चा करताना देशमुख साहेबांना जाणीव झाली आणि त्याचा सल्ला देण्यासाठी थोडं तुम्हाला सल्ला देणं योग्य नाही आहे. खरोखर शेतकऱ्याचं जर का उत्पादन खर्च काढलं त्याची मजुरी निघत नाही. कारण काय, मी याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञ लोकांना भेटलो आणि त्यांना सांगितलं, साहेब शेतकऱ्याला उत्पादन वाढून नाही राहिलं. ते म्हणजे याला कारणीभूत शेतकरीच आहे, म्हणजे आपल्यावरच दोघा. म्हणजे कसं, ते म्हणजे रासायनिक खताचा उपयोग करा म्हणून तुम्ही सांगितलं आणि आता तुम्ही म्हणता रासायनिक खत टाकू नका, म्हणजे आता काय करायचं? त्यांनी सांगितलं ती गोष्ट मला पटली म्हणून तुमच्या समोर मी सांगतो. ते म्हणले सरकारनं सांगितलं 4 एकरला 1 पोतं टाका आणि आमचा शेतकरी बांधव एका एकरला 4 पोते टाकायला आणि त्या बाजूचं जर का हिरवगार दिसलं की 2 पोते आणखी आणतो.
एकरी 6 पोते टाकून ती काळी माय आपण खराब करून टाकली, निकृष्ट करून टाकली. ही गोष्ट आपल्याला मान्य करावंच लागेल. साहेब, मी गोष्टी केल्या आणि बाहेर निघालो, लोक म्हणतील पर्याय सांगा ना सर काहीतरी. मग आम्ही सर्व शेतकरी बसतो, एक दिवस नाही, येत्या 2-3 वर्षापासून सतत बसतो. मग त्यांनी सांगितलं जीवामृत तयार करा. म्हणजे साहेब, शेतीत जाणारा माणूसच दिसत नाही, मजूर कामावर येत नाही, शेतकरी सकाळी जाते, ढोरं सगळे विकून टाकले. एक गाय म्हाताराले बोंबलते म्हणून गाय विकून टाकली, नको ती गाय, कोण पाणी पाजावं. गाई राहिल्या नाही, म्हशी राहिल्या नाही, शेतामध्ये काही राहिलं नाही. आणि पहिले शेतात शेतकरी सकाळी 7ला जायचा, आता फक्त फवारणीपुरता जाते आणि संध्याकाळी दुपारी घरी येते, मोबाईलवर मस्त पाहत बसते. ते आपला दोष आहे. दुकानदार सकाळी 7ला दुकानात जाते, झाडू काढते, गिऱ्हाईक येऊ न येऊ. शेतकरी पहिले जसा होता तसा राहिला नाही. काहीच काम नाही ना, बैल नाही, गाई नाही, काही नाही, काही नाही. ट्रॅक्टर आलं, हे कवा येतो रे बाबा, कवा येतो, पेर एकदाच. आणि ते पेरताना तुम्ही चुकायले. आम्ही शिवार फिरताना पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, जे शेणखत तुम्ही शेतात टाकून राहिले त्या शेणखताला ओलं ठेवा वर्षभर. म्हणजे 10 ट्रॉली शेणखत टाकायचं असेल तर 2च ट्रॉली टाका, पण त्या शेणखताला पाणी द्या उन्हाळाभर. 2-4 दिवसात एखादं गुळाचं पाणी टाका, त्याच्यामध्ये चांगले जीवाणू तयार होतील. आता असं झालं की इथं उकंड्यामध्ये जे शेणखत गरम गरम आहे, रस्त्यावर शेणखत पडलेलं राहते आणि ते आपण उचलतो, भर उन्हात टाकून देतो. खालची हीट त्या शेणखताची गरमाई आणि वरून आपण पेरणी करताना त्या बाळ जन्माच्या अगोदरच त्याला मरणाचं अर्धा किलो 1 किलो तूप पाजून देतो. हे कसं होईल? हे शेणखत जर तुम्ही ओलं एकच काम केलं शेतकऱ्यांना तरी भलं होते, नाही तर त्या शेणखतामध्ये हुमणी आळी येऊन राहिली आणि ती हुमणी आळी उसाला घातक आहे, केळीला घातक आहे, सगळ्याला घातक आहे. त्या हुमणी आळीचं प्रमाण वाढण्याचं एकमेव कारण पहिलं आहे, शेणखताला उन्हाळ्यामध्ये पाणी टाकलं नाही, त्याच्यामध्ये जे जंतू पाहिजे ते जंतू उगत राहत नाही आणि जे जंतू नको शेतात ते जंतू जन्माला येऊन राहिले. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या घराजवळ जर शेणखत आपल्या शेतात टाकायचं आहे तर त्या शेणखतामध्ये आपल्याला उन्हाळ्यात पाणी टाकावं लागेल. आता काही गरज नाही, हिवाळा पावसाळा काही गरज नाही, पण भर उन्हामध्ये त्या आणि त्याला झाकून टाका, ते चहापत्तीसारखं असं मस्त होऊन जाईल. आणि डिकम्पोज विकत मिळते. फक्त एका व्यक्तीनं 200 रुपयाचं 1 लिटर डिकम्पोज पंजाबराव कृषी विद्यापीठातून आणायचं, 200 लिटर पाण्यात टाकायचं आणि ते पाणी सगळ्या लोकांना द्या. सगळ्या लोकांच्या घरी फक्त त्यात गूळ टाकायचा आणि प्रत्येकानं डिकम्पोज तयार करायचं, पैसे लागत नाही. हे करायची तयारी कोणाची नाही, हे करावं लागत. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की आपल्या शेतात आपण रासायनिक खत टाकलं नाही तर उगल कसं, कमी केल्यावर काय होईल, या भ्रमात राहू नका. 30-40% रासायनिक खत कमी करा. मी डॉक्टर साहेबांना वाद झाला माझा दोघांचा, चालू होती चर्चा. डॉक्टर साहेब म्हणे असं कसं म्हणे, मी सांगितलं रासायनिक खतामुळे तुमच्या शेतातले जे 18 प्रकारचे जंतू आपल्याला मित्र किडे आणि पिकाचं संरक्षण करणारे किडे जे आहे ते रासायनिक खत, हे राऊंड अप, हे कीटकनाशक या फवारण्या केल्यामुळे आणि खत टाकल्यामुळं जे मित्र किडे होते, 9 प्रकारचे मित्र किडे हे आपल्या पिकाचं संरक्षण करतात, शत्रूला येऊ देत नाही, चारी बाजूला फिरतात. आणि 9 प्रकारचे किडे आपल्या झाडाला खाऊ घालतात. तुम्हाला वाटते रासायनिक खत टाकलं आणि ते झाड आपलं खाते, हे चुकीचं भ्रम आहे. झाड स्वतः काही खात नाही, त्याला खाऊ घालणारे किडे आहे. ते किडे असे तोंडात घालत नाही. त्या किड्याचं आयुष्य आहे 3 मिनिट. ते जे आळी आहे, ते जे किडे आहे, ते फक्त 3 मिनिट जगतात, प्रचंड येतात ते. तुमच्या शेतात जर रासायनिक खत कमी झालं तर किड्याचं प्रमाण वाढल उलट. 3च मिनिट जगतात आणि ते मेल्यानंतर आपलं झाड ते खाते. ही प्रक्रिया आहे. जुन्या काळात कोणतं रासायनिक खत नव्हतं, काही नव्हतं. आपल्या आजोबांना विचारा, 10 गाड्या कापूस आणला, 20 गाड्या आणल्या, फवारणी नाही, फिवारणी नाही, काहीच नाही. ते दिवस पुन्हा येऊ शकतात. नाराज होऊ नका, दुःखी होऊ नका, ही काळाची गरज आहे. महाराजांना क्षमा मागतो.
परंतु काळाची गरज आहे, जनजागृती शेतकऱ्यामध्ये करावी लागेल. आणि ही जाणीव डॉक्टर साहेबांना होती, आमच्या देशमुख साहेबांना होती, म्हणून इथपर्यंत आलो. मी तर प्रत्येक गावात जातो, मंदिरांमध्ये बसतो, शेतकरी भेटला, बाबा काय त्या खताला पाणी टाक रे, मी सांगतो. कारण जे पेन्शन आहे, आता उरलेलं आयुष्य आहे, समाजकार्यासाठी द्यायचं आहे. आणि खरं जे उद्योग डबघाईला आला, ते तरुण पोरं जाते, बाप म्हणते जाय शेतात, काय पडलं हो नाही शेतात, 10,000ची नोकरी गेली राजा, पैसे भेटते, काहीच भेटत नाही. खरी गोष्ट आहे. पण शेतकरी जर शेतात गेला नाही, पिकवलं नाही, तर आज 3,000 रुपये क्विंटल गहू आहे, उद्या 20,000 रुपये क्विंटल गहू होईल. परंतु शेतकऱ्यांनो, आणखी एक उपाय सांगतो, सोपा साधा. मी काय प्रचार करायसाठी आलो नाही, पण पंजाबराव कृषी विद्यापीठात माझी तळमळ पाहून असाच एक शेतकरी बसून होता, साहेब, साहेब, असं एखादं नाही का हो काही प्रोडक्ट की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पन्न वाढेल? कारण माझी एक इमेज आहे, माझी एक इमेज आहे. मी जर कोणाला सांगितलं, माझ्या पुसदमध्ये माझं लोक ऐकतात, पण उद्या जर उत्पादन खर्च कमी झाला, उत्पादन नाही आलं, लोक म्हणतील, का हो सर, तुम्ही तर फसवलं आम्हाला, शेतकऱ्याला फसवणारे लय लोक झाले म्हणलं. मग त्यांनी सांगितलं, तुम्ही रासायनिक खत कमी केलं, घाबरून जाऊ नका. मी डॉक्टर साहेबांना म्हणलं, खंडाळा घाटातलं जे सागवान आहे, त्या सागवानला कोण पाणी टाकते हो, कोण खत टाकते? काय आहे का त्याची निगा? तिथलं सागवानचं झाड 10 वर्षात असा बुंदा होते आणि आपल्या धुऱ्यावर आपण खत टाकतो, ड्रीप लावून पाणी देतो, सागवान लावतो, ते झाडाचा बुंदा एवढाच. कारण काय, जमिनीमध्ये जे 18 प्रकारचे जंतू आहे, त्या जमिनीतले जे खनिज पदार्थ आहे, तुम्हाला आता दुकानात गेले, मॅग्नेशियम कमी आहे, पोटॅश कमी आहे. आता नवीन फॅड झालं, जमिनीचं परीक्षण करा, तुमच्या शेतात काय आहे. म्हणजे माणसाला जसं स्क्रीनमध्ये टाकते की नाही, CT scan करा, MRI करा, तसं जे सुरू झालं नवीन. मग पोटॅशियम कमी आहे, हे पोटॅशियम घेऊन जा, मॅग्नेशियम घेऊन जा, काय काय घेऊन जाऊ, आमची वाट लागायली का राजा. एवढे डबे घेऊन जाऊन तो वावरात गेले की ते उधारीमध्ये, पण 4 महिन्यात हॅलो सोयाबीन विकलं नाही का, पैसे आणून दे ना.
नाही न्यावं तर हरभरा कोण पेरावा, त्याला खोत करून द्यावं, द्यावाच लागतं. हे चक्र आपण बंद करायचं आहे. मी तुमच्या सोबत आहो, मी येतो इथं. आणि मग त्या माणसानं सांगितलं, तुमची तळमळ आहे साहेब म्हणे, तुम्हाला एक औषध सांगू का? म्हणे सांगा. त्यानं एक व्हिडिओ मला पाठवला आणि एक फोटो दिला, मल्टीप्लायर नावाचं औषध. महाराज, एका कीर्तनकारानं भर कीर्तनात सांगितलं, शेतकऱ्यांनो मला आठवते, मला समजते, मी तुम्हाला सांगायलो, तुमच्या शेतात मल्टीप्लायर नावाचं औषध टाका. त्या औषधानं हळदीला खूप चांगलं उत्पादन झालं. पण शेतकऱ्याला इथं माहित नाही. एक जण म्हणे हळदीला टाकतो राजा, तुरीवर चालते का, उसाला चालते का? अरे बाबा, ते मल्टीप्लायर औषध काय, शेतकरी अभ्यास करत नाही, त्याला कोणी ज्ञान देत नाही. मी तर झापत असतो, बोलत असतो. कृषी अधिकारी, आओ बाबा साहेब तुम्ही माझ्यासोबत फिरा. मी SDO ला म्हणलं, साहेब मी गेलो तर लोक ऐकत नाही, त्यांना वाटते कंपनीचा माणूस असेल, काहीतरी सांगायला वेगळं. पण SDO साहेब जर इथं आले तर तुम्ही सगळे चुपचाप ऐक, सगळे शेतकरी जमा होते. कृषी अधिकारी आले तर त्याचं तुम्ही ऐकाल. कोणी भेटला नाही म्हणून श्रीकांत देशमुख आणि डॉक्टर धरला, बाबा तुम्ही चला, तुमचं जरा इम्प्रेशन ऐकते, माझं ऐकतील तुमच्यामुळे. पण त्याचं एक सगळ्यात महत्वाचं आहे की त्यानं सांगितलं मल्टीप्लायर. मी सगळ्या दुकानात फिरलो रासायनिक खताच्या, हे औषध कुठं भेटते का, भेटते का? नाही, आम्ही स्वतः नाही, भेटत नाही. मग मित्राला फोन केला, निसर्ग मित्र हिंगोलीचा, त्यानं मला सांगितलं मल्टीप्लायर घ्यायला. तिथे गेलो आणि गंमत सांगतो, मी 1000 एकर जमिनीमध्ये हरभरा, तूर, गहू, कापूस, सोयाबीन, ऊस, केळी सगळ्या शेतकऱ्यांना विनंतीपूर्वक दिलं. मी आग्रह धरला नाही. मी म्हणलं 10 एकर आहे बाबा, तू 1 एकर तर घे. शेतकरी लय हुशार झाला. खरंच आहे का हो? मी नगदी पैसे द्यावे लागते, काही न बुडवलं. मी आतापासून धंदा बंद केला, नको म्हणला. आपण गेलो गाडी घेऊन, साहेब डेमो द्या ना, डेमो. डेमो फिमो मा बोगस नाहीच. मग गावातला माणूस धरतो, तू 10 किलो घे, 1-1 किलो सगळ्याला दे. 1 किलो घेतलं त्यांना, 10 किलो घेतलं. तुम्हाला सुद्धा विनंती करायला आलो, रासायनिक खत या वर्षी 40 तुमची हिंमत होत नाही म्हणून रासायनिक खत 40% कमी करा आणि 750 रुपयात 5 एकर फवारणी तुमची हरभऱ्याला होते एका किलोमध्ये. तुम्ही जर दुकानात गेले तर 4-5 हजार रुपये लागतील आणि याचं उत्पादन 30% वाढवून देतो म्हणजे देतो.
आणि 30% उत्पादन खर्च कमी करतो. हे जर आपण 2 वर्ष, 3 वर्ष केलं, आपल्या शेतामध्ये गांडूळ तयार होतील, जमीन भुसभुशीत होईल आणि त्या जमिनीमध्ये गांडूळ तयार झाल्यानंतर आपल्याला कोणतंही खत टाकायची गरज नाही. आपली माय आपण सशक्त करू, ती काळी माय आपण सशक्त करू. माझ्या मोहिमेमध्ये तुम्ही या, तुम्हाला उत्पादनात 30% वाढ झालेली दिसून येईल. तुमच्या गावातही काही लोक वापरून राहिले, हळदीला वापरून राहिले, ती पिकाकडे जात नाही. आम्ही ते औषध असं आहे, त्याचा मी संशोधन केलं, अभ्यास केला आणि इथं मी उभा आहो, एका हिमतीनं उभा आहो. परमेश्वर साक्षी आहे, मला बनवायसाठी आलो नाही, मी विकायसाठी आलो नाही, पण तुमच्या गावात व्यवस्था करून द्यायची जबाबदारी माझी, डॉक्टर देशमुखांची, श्रीकांत भाऊची आणि तुमच्या गावाच्या प्रतिष्ठित लोकांची. आता आपण शेतकरी सगळे दुःखी आहोत, सगळे परेशान आहोत, त्याच्यामुळे सगळे शेतकरी एकत्र या. यांनी वापरलं, तुम्ही वापरलं नाही तरी यांच्या शेतात जा, बाबा तू वापरलं, चांगलं आहे का रे, त्यांना सांगावा. कारण शेतकरी असा आहे, काही लोकांना मी म्हणतो, टाकलं का? हो, हो, टाकलं होतं. अरे बाबा, दोन चार शेतकऱ्याला बोलून सांगितलं पाहिजे होतं. अहो, ऐकत नाही लोक साहेब. मी म्हणलं, मी दुसऱ्या गावचा माणूस, मी नवीन गावात जाऊन राजा 50 किलो देऊन टाकतो आणि तुम्हाला विकला जात नाही. तुम्ही भाव व्यवस्थित लावा. 750 मध्ये यायला 10 किलो 750 मध्ये द्या. कारण हा शेत आणि मी सगळ्या लोकांना, माझ्या लोकांना सांगतो, 16 पोरं माझे काम करून राहिले अकोल्यामध्ये. 10 किलो आणते, चिल्लर मागितलं, 100 रुपये वाढवून देते, 1000 रुपये रोज कमवते. ते शेतकऱ्याचे पोरं. हिंगोली भागामध्ये भयंकर चालू आहे, फक्त हळदीला चालू आहे. सोयाबीनला टाका, जमिनीला सशक्त करा आणि काळी माय वाचवा. 2-3 वर्षामध्ये या गावात लिहून टाका, हे गाव रासायनिक मुक्त शेती करते. आणि ज्या दिवशी आपण रासायनिक मुक्त शेती करू, शेतात लागलेला सगळं खर्च आपल्या घरून निघल, खर्च लागणार नाही. आणि नंतर आपल्याला जे उत्पादन होईल ते उत्पादन आपल्या घरी राहील. आपल्या पोरींचे लग्न आपण चांगल्या तऱ्हेने करू. आज जे शेतकरी दुःखी आहे, 2 एकर असो, 3 एकर असो, 5 एकर असो, एकमेकाला मदत करा, एकत्र बसा आणि एवढं काम करा, अशी विनंती करण्यासाठी मी आलो. माझं चुकलं असेल तर मला माफ करा.